तर आज दुपारच्या जेवणामध्ये बनवली मस्त अशी सरबरीत वांग्याची भाजी. त्यासाठी काय केलं, 3 ते 4 वांगी उभ्या आकारात कट करून घेतली आणि पटकन पाण्यात टाकून ठेवली. पाण्यात टाकून ठेवल्यामुळं काय होतं, आपली जी वांगी आहेत ती अजिबात काळी पडत नाहीत. त्यानंतर बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडासा पुदिना आणि थोडं सुकं खोबरं मिक्सरला छान असं वाटण करून घेतलं. त्यानंतर बघा एका कढईमध्ये तेल टाकलं, थोडीशी जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर कट केलेला कांदा घातला. आता हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर बघा आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण घातलं. आता कांदा आणि वाटण छान असं फ्राय करून घेतलं. मस्त वाटणाला तेल सुटलं की यामध्ये बघा 1 ते 2 चमचा इतकं घरगुती साठवणीचं काळं तिखट घातलं, थोडंसं लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, थोडा गरम मसाला घातला, थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलं, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. वाटणाला छान तेल सुटलं की यामध्ये कट करून घेतलेली वांगी घातली. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलं. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. अगदी थोडंसं पाणी घातलं आणि यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी भाजी छान शिजवून घेतली. इथं तयार आहे मस्त वांग्याची सरभरीत भाजी.